बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो आपल्याला की थंडी असेल तर गरम गरम काय घ्यावं. आपल्याला टोमॅटो सूप आणि वेगवेगळ्या प्रकारचे सूपचे प्रकार, ब्रोकोली म्हणा, पालक म्हणा, हे तर आपल्याला सगळे माहितीच आहेत. पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा काही सूपाचे प्रकार आहेत बरं का. त्याला भलं नाव जरी वेगळं असलं तरीसुद्धा असं सूप घेतलं तर आपल्या शरीराला त्याचा चांगला उपयोग होतो. त्यातलंच एक सूप म्हणजे हुलग्याचं सूप किंवा हुलग्याचं माडगं. अतिशय चवदार लागतं, छान लागतं, झटपट होतं. त्याच्याकरता तयारी म्हणजे काय, फक्त आपल्याला कुळथाचं पीठ लागतं. चला तर मग कुळथाचं पीठ आपल्याकडे तयारच आहे. हे झटपट होणारं माडगं किंवा सूप कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना? चला. आपण हुलग्याचं सूप करतोय, त्याच्याकरता हे दोन चमचे मी हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत आणि हे सगळे एकजीव करून घेणार आहोत. हे जे आपण हुलग्याचं पीठ केलेलं आहे हे आपण घरी मिक्सरवर केलेलं आहे बरं का. आपण आता कढईमध्ये एकच लहान चमचा तूप घातलंय, गॅस लहान केला, त्याच्यात जिरे जिरे तडतडायला लागले की त्याच्यामध्ये आपण हिंग घालूयात, थोडासा लसूण घालून घेऊयात. लसूण मी जाडच केलेला आहे, आपण पेस्ट करून घातली तरीसुद्धा चालू शकतं. थोडीशी वाटलेली चवीपुरती मिरची, लहान मुलं जर घेणार असतील तर आपण मिरची नाही घातली तरीसुद्धा चालू शकते. लच्चा लसणाचा कच्चेपणा जाऊस्तोवर आपण थोडंसं हे परतून घेऊयात. कधी लसूण ज्यावेळेला आपण परततो ना त्याला त्याचा कच्चेपणा पूर्ण जाऊ द्यावा बरं का, आणि थोडेसे लालसर होऊ द्यावेत, नाहीतर ना दाताखाली कच्चा लसूण आला ना तर तो चांगला लागत नाही. त्याच्यात आपण पाणी घालूयात. पाण्याचा आवाज कमी झाल्यावर मी झाकण काढून घेतलं. झाकण घातल्यामुळे पाणी इकडे तिकडे उडत नाही. आता त्याच्यात आपण हे कालवलेलं जे पीठ आहे ते आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आपण हे घरी मिक्सरवर केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या घरच्या चाळणीनेच चाळले, त्यामुळे थोडंसं जाडसर दिसतं. गिरणीतनं आपण दळून आणलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा आपल्याला आयतंसुद्धा हुलग्याचं पीठ किंवा कुळथाचं पीठ बाजारामध्ये मिळतं. याच्यात थोडंसं आपण पाणी घालणार आहोत कारण हे शिजल्यानंतर थोडंसं घट्ट होतं. चवीपुरतं मीठ आहे की नाही, किती छान रंग यायला लागला की नाही. हे जे आपण हुलग्याचं सूप केलं आहे की नाही, हे मिरची न घालता सुद्धा आपण करू शकतो. याच्यात एक दोन चार चमचे नारळाचं दूध घालावं बरं का, खूप छान लागतं. मी हा प्रयोग करून बघितला होता आणि नातवंडांना दिला होता, त्यांना खूप आवडलं होतं, कारण नारळाची चव त्या मुलांना आवडते. तसं मग कधी आपण याच्यामध्ये बीटचा ज्यूस घालू शकतो किंवा ब्लांच केलेल्या पालकाची प्युरी घालू शकतो. एकूण काय, मुलांना आपल्याला जास्त चांगलं दे जितकं देता येईल तितकं आपण दिलं की मुलं आवडीने पितात किंवा खातात. आणि साधारण एक वर्ष दीड वर्षाची मुलं झाली ना की मिरची न घालता किंवा जिऱ्याची पूड घालून दोन दोन चमचे त्यांना मधनं अधनं द्यायचं, म्हणजे त्यांची चव डेव्हलप होते. मुख्य काय होतं की आपण एकदम आठव्या नवव्या महिन्यामध्ये मुलांना द्यायला लागतो आणि मग त्यांना ती चव आवडत नाही. म्हणून लहानपणापासून जर आपण थोडी थोडी चव देऊन त्यांची चव डेव्हलप केली ना की की मुलं चांगलं प्यायला लागतात. आता याला उकळी आली की आपलं कुळथाचं माडगं तयार झालं. अगदी छान झटपट होणारं, मुख्य म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतं. माझ्या मिस्टरांना तर आठवड्यातनं दोन चार वेळा दिलं ना तरी ते खुश होतात. फक्त हुलग्याचं वगैरे सांगितलं तर पहिल्या पहिल्यांदा थोडंसं त्यांना वाटत होतं कसं लागेल वगैरे, पण आता त्यांनाही त्याची सवय झाली. माझ्या नातवंडांना सुद्धा आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी मी अगदी अर्धा कप तरी हुलग्याचं हे सूप देतच असते, कारण त्याचे फायदे आपल्या शरीराला होतात आणि हे एका आजीशिवाय कोण सांगू शकणार. तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला नक्की कळवा. अशा छान छान पौष्टिक, सोप्या, चांगल्या घरातल्याच वस्तूपासून ज्या होणाऱ्या रेसिपी असतात त्या बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आपले जे व्हिडिओज आहेत ते शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.